मित्रांनो नमस्कार, पंढरी पाटे. आज सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे. खऱ्या अर्थानं एटीन फोर्टी एट मध्ये पुण्यात पहिल्यांदा महिलांसाठी शाळा उभ्या करून महिलांसाठी शिक्षणाची दारं उघडी केली. एवढंच नव्हे तर एटीन नाईन्टी सेव्हन मध्ये जेव्हा आपल्या देशामध्ये प्लेग आला, जेव्हा मुंबई असेल, पुणे असेल, अशा महत्वाच्या महानगरपालिका प्रक्षेत्रांमध्ये प्लेगच्या कॉन्टॅमिनेशनमुळे लोक मेले, तेव्हा लोकांना वाचवण्यासाठी ज्यांनी स्वतःचं बलिदान दिलं त्या सावित्रीबाई फुलेंचा पुतळ्याचा काल यवतमाळमध्ये नगरपालिका व प्रशासनाच्या माध्यमातून अवमान करण्यात आला. सर एक मिनिट, अवमान करण्यात आला. माझ्यासोबत सोशल ऍक्टिव्हिस्ट रिस्पेक्टेड संगीता पवार आहेत. मॅम, काय सांगाल, नेमका काय प्रकार होता?
काल आज आपण कालपासूनच म्हणायला हरकत नाही, जल्लोषामध्ये आपण माता सावित्रीचा हा उत्सव आपण साजरा करत आहोत आणि सावित्रीच्या सगळ्या ह्या ज्या लेखी आहे एकत्रित येऊन माता सावित्रीचा एकही पुतळा पुतळा इथे यवतमाळ जिल्ह्यामध्ये तरी कुठेतरी मोठा दिसत नाही, जसं यवतमाळ शहरात तरी.
करेक्ट आहे.
तर या अनुषंगाने सगळ्यांनी एकमत केलं आणि विशेषतः पूर्ण डॉक्युमेंट्स असताना, म्हणजे तुम्हाला परमिशन्स वगैरे ज्या ज्या लिगल गोष्टी आहेत ह्या सगळ्या घेऊन ह्या सगळ्या घेऊन आपण तिथे पुतळा स्थापन केला. परंतु काय कुठे काय माशी शिंकली कळली नाही, अचानक हा पुतळा काढण्याचा आदेश देण्यात आला.
हम्म.
आणि आज ज्यांच्यामुळे सगळ्या सावित्रीच्या लेकी आज इथे आम्ही एवढ्या सगळ्या जमलेल्या आहोत, अशा असंख्य पूर्ण भारतातल्या सगळ्या महिलां महिलांवर ज्यांचे अनेक उपकार आहेत, असे क्रांतीज्योती सावित्रींचा एक पुतळ्यासाठी जर एवढं मोठं राजकारण होतं, याचा निषेध करायला आम्ही इथे आलेलो आहोत.
बरोबर आहे.
खऱ्या अर्थाने महिलेचा अस्तित्व हे माता सावित्रीच्या एका पुतळ्यावरून आम्हाला जर आम्हाला आमचं अस्तित्व आहे, आमची महिला ज्या सावित्रीबाई फुलेंना आम्ही प्रेरित होऊन आम्ही सगळे निघालेलो आहे घराच्या बाहेर, आणि हे जर असा काही प्रकार होताना दिसत असेल तर यांचा आम्ही फार निषेध करतो, खूप कडाडून निषेध करतो.
हम्म, हम्म. याचा
अशा शासनावर, सरकारवर धिक्कार आहे असा या प्रकरणामध्ये.
मित्रांनो थांबतो. असा एकंदर प्रकार काल यवतमाळमध्ये घडला होता. पंढरी पाटे, यवतमाळ.